नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर आजचा सुद्धा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिला प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? तर खोपोलीला आहे, रायगड जिल्ह्यामध्ये. तर याची क्षमता किती आहे मित्रांनो? तर बहात्तर मेगावॅट आहे क्षमता. हे दोन्ही पॉईंट परीक्षेमध्ये विचारले जातात, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, तारापूर अणुऊर्जा केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो तारापूर अणुऊर्जा केंद्र हे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची क्षमता किती? तर चारशे वीस मेगावॅट आहे त्याची क्षमता. परीक्षेमध्ये विचारलं जातं मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परत सांगते, यावरती परीक्षेत प्रश्न असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चोला औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्याची क्षमता आहे एकशे अठरा मेगावॅट. जैतापूर अणुऊर्जा केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे जैतापूर अणुऊर्जा केंद्र. वीर जल विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. वीर जल विद्युत प्रकल्प हा पुणे जिल्ह्यात आहे. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्ह्यात आहे. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र हे नाशिक जिल्ह्यामध्ये. अजून एक महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो की याची क्षमता आहे नऊशे दहा मेगावॅट. पुढचा प्रश्न आपला, पेंच जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यात आहे पेंच जलविद्युत प्रकल्प हा नागपूर जिल्ह्यामध्ये. फेकरी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव भुसावळ या ठिकाणी आहे फेकरी औष्णिक विद्युत केंद्र. आणि मित्रांनो त्याची क्षमता किती आहे मग? तर क्षमता आहे चारशे ब्याऐंशी पॉईंट पाच मेगावॅट इतकी आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, वैतरणा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ठाणे जिल्ह्यात आहे. वैतरणा जलविद्युत प्रकल्प आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि मित्रांनो त्याची क्षमता आहे अकराशे मेगावॅट. राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. राधानगरी जलविद्युत प्रकल्प आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. भातसा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. भातसा जलविद्युत प्रकल्प आहे ठाणे जिल्ह्यात.
दुर्गापूर औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. दुर्गापूर औष्णिक विद्युत केंद्र आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो, दुर्गापूर औष्णिक विद्युत केंद्राची क्षमता किती आहे? तर आठशे चाळीस मेगावॅट इतकी आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे, पानशेत जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे पानशेत जलविद्युत प्रकल्प. महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. पानशेत जलविद्युत प्रकल्प हा पुणे जिल्ह्यात आहे. नेक्स्ट आहे, डहाणू औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ठाणे जिल्ह्यात आहे डहाणू औष्णिक विद्युत केंद्र आणि त्याची क्षमता आहे पाचशे मेगावॅट. भंडारदरा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे भंडारदरा जलविद्युत प्रकल्प, अहमदनगर जिल्ह्यात. उरण औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड जिल्ह्यात आहे आणि त्याची क्षमता आहे पाचशे बत्तीस मेगावॅट. वरसगाव जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. वरसगाव जलविद्युत प्रकल्प आहे पुणे जिल्ह्यात. तुर्भे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. तुर्भे औष्णिक विद्युत केंद्र आहे मुंबई जिल्ह्यामध्ये आणि त्याची क्षमता आहे तेराशे तीस मेगावॅट इतकी. पावणा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे. पावणा जलविद्युत प्रकल्प आहे पुणे जिल्ह्यात. परळी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये आहे. परळी औष्णिक विद्युत केंद्र आहे बीड जिल्ह्यात आणि त्याची क्षमता आहे सहाशे नव्वद मेगावॅट इतकी. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला जिल्ह्यामध्ये आहे. पारस औष्णिक विद्युत केंद्र आहे अकोला जिल्ह्यात आणि त्याची क्षमता आहे बासष्ट पॉईंट पाच मेगावॅट इतकी. जायकवाडी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, इथे थोडीशी मिस्टेक आहे, औरंगाबाद दिलेला आहे पण सध्या त्याचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे. तर जायकवाडी जलविद्युत प्रकल्प हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. भीरा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. भीरा जलविद्युत प्रकल्प आहे रायगड जिल्ह्यात.
खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यात आहे खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र आणि त्याची क्षमता आहे चारशे वीस मेगावॅट इतकी. भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. भिवपुरी जलविद्युत प्रकल्प आहे रायगड जिल्ह्यामध्ये. कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. बल्लारपूर औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. बल्लारपूर औष्णिक विद्युत केंद्र आहे चंद्रपूर जिल्ह्यात आणि त्याची क्षमता आहे एक हजार मेगावॅट इतकी. पुढचा प्रश्न आहे आपला, भाटघर जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. भाटघर जलविद्युत प्रकल्प आहे पुणे जिल्ह्यात. तर मित्रांनो, आधी आपण प्रश्न उत्तर पाहिलेले आहेत, तर यावरतीच आपल्या महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प नेमके कोणते कोणते आहेत पहा. तर पहिला आहे तुर्भे औष्णिक विद्युत प्रकल्प, हे आहे मुंबई या ठिकाणी. खापरखेडा आहे नागपूर. बल्लारपूर औष्णिक विद्युत प्रकल्प आहे चंद्रपूर जिल्ह्यात. चोला आहे ठाणे जिल्ह्यात. परळी वैजनाथ आहे बीड जिल्ह्यामध्ये. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे अकोला जिल्ह्यात. एकलहरे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि फेकरी आहे जळगाव जिल्ह्यात. पुढचा आहे आपला पॉईंट, महाराष्ट्रातील पवन विद्युत प्रकल्प पहा. जमसांडे हे पवन विद्युत प्रकल्प आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. चाळकेवाडी आहे सातारा जिल्ह्यात. ठोसेघर पवन विद्युत प्रकल्प आहे सातारा जिल्ह्यात. वनकुसवडे हा आहे सातारा जिल्ह्यात. पहा मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये तीन पवन विद्युत प्रकल्प आहेत, चाळकेवाडी, ठोसेघर आणि वनकुसवडे. नेक्स्ट आहे वरहानवेल, हे आहे धुळे जिल्ह्यामध्ये आणि शहाजापूर आहे अहमदनगर जिल्ह्यात. महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प पहा. तारापूर अणुविद्युत प्रकल्प आहे ठाणे जिल्ह्यात. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि उमरेड अणुविद्युत प्रकल्प आहे नागपूर जिल्ह्यात. लक्षात ठेवा मित्रांनो, हे तुमच्यासाठीच दिलेलं आहे. सर्व पॉईंट्स एकाच ठिकाणी तुम्हाला मिळाले पाहिजे यासाठी आपण हे इथं घेतलेलं आहे. महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प पहा. खोपोली जलविद्युत प्रकल्प आहे रायगड जिल्ह्यात. भिरा अवजल प्रवाह जलविद्युत प्रकल्प आहे रायगड जिल्ह्यामध्ये. कोयना जलविद्युत प्रकल्प आहे सातारा जिल्ह्यात. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पेंच जलविद्युत प्रकल्प आहे नागपूर जिल्ह्यात आणि जायकवाडी जलविद्युत प्रकल्प आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. तर मित्रांनो, आजचा हा महत्त्वाचा पॉईंट आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.